जळगाव जिल्ह्यामधील रावेर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पाचशे हेक्टरवरील केळीच्या बागांसह मक्याचं पीक जमीन दोस्त झालेलं आहे. असं वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे केळी आणि मक्याच्या पिकाला मोठा फटका बसलाय. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीनं शेतकरी हवालदिल झालाय. दरम्यान तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये अवकाळीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शासन शेतकऱ्यांना मदत करेल अशी आशा Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली आहे.
सुरू होता, कांदा उत्पादकाचं नुकसान झालंय, काय सांगाल सर?
नाही, कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. आता वेगवेगळे जे आहेत रिपोर्ट येत आहेत, पण शासन मला खात्री आहे की त्यांना निश्चितपणे मदत करते आणि त्यासाठी जे आहे मी आता तहसीलदार आणि इतर अधिकाऱ्यांशी सुद्धा मी बोललो. पंचनाम्याला येवला आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुरुवात झालेली आहे.